श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आले गावी आणि आज मेथी लागवड कशी करायची ते आपण माझ्या चुलत्यांकडून जाणून घेणार आहोत. आता आपण आलो आहे त्यांच्या शेतात. आपल्याला मेथी ह्या भाजीविषयी आणि ती आपल्या रोजच्या आहारात किती आवश्यक आहे, तिचे फायदे काय आहेत हे तर आपल्याला माहीतच आहे. मेथी हे पीक महाराष्ट्रातील सर्व पिकांमध्ये लोकप्रिय असे ही पालेभाजी आहे. ही भाजी आणि ह्याची लागवड कशी करायची ते आपण आता जाणून घेऊया माझ्या चुलत्यांकडून. चला तर मग आता शेतामध्ये जाऊ.
सयाजी लक्ष्मण फरांदे, आणेवाडी गावचा रहिवासी असून माझी येथे वडिलांची शेती असून या शेतीमध्ये आज सध्या सोयाबीन, ऊस, केळी, नारळ, हळद ही सर्व प्रकारची पिके आम्ही इथे घेतो. ही घेतलेल्या पिकांच्या आता व्हिडिओ तुम्हाला दिसतच आहे. सोयाबीनचं इकडे हा पीक आहे, व्यवस्थित आलेलं सोयाबीनचं पीक पहा तुम्ही दोन्ही साईडला. आणि इथं मध्ये एक बिटाची ओळ होती, त्या ओळ रिकामी झाल्यानंतर आम्ही आता इथे मेथीची, सेंद्रिय मेथीची लागवड कशी करत आहोत त्याचं एक प्रात्यक्षिक तुम्हाला दाखवत आहोत.
सेंद्रिय मेथी म्हणजे गावठू मेथी असं बोलतो नाही?
सेंद्रिय मेथी ती आहे. सेंद्रिय मेथीची लागवड,
सेंद्रिय पद्धतीने केलेली लागवड.
ओके.
हा, सेंद्रिय पद्धतीने मेथी कशी काढायची ती त्याचे म्हणजे प्रत्यक्ष म्हणजे ही व्हिडिओ तुम्हाला व्हिडिओतून या माहिती मिळेल, माहिती मिळेल.
या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आम्ही दाखवत आहे.
प्रथम इथं हे आमचे सोयाबीन आहे. सोयाबीनच्या मध्ये एक ओळ माझी बिटाची होती. बीट का सेंद्रिय बीटाची ओळ होती. सेंद्रिय बीट पिकवतो मी, चांगल्या पद्धतीचं सेंद्रिय बीट मी पिकवतो.
माझी बीट बाजारात
आता ती ओळ रिकामी झाल्यानंतर 5 गुंठे क्षेत्र रिकामी झाल्यानंतर त्यामध्ये सेंद्रिय पद्धतीने मेथी कशी लागवड करायची त्याचं एक प्रात्यक्षिक मी तुम्हाला आत्ता दाखवत आहे. प्रथम ते ओळ रिकामी झालेली वाफे तयार करून घ्यायचे. व्यवस्थित वाफे तयार करून घेतले. वाफे तयार करून घेतल्यानंतर त्यामध्ये सेंद्रिय खताची म्हणजे सेंद्रिय खत टाकण्यात आलं. सेंद्रिय खत टाकल्यानंतर त्यामध्ये मेथीची आम्ही अशी फिसकरून किंवा अशी हे करून टाकत नाही मेथी. ती मेथीची आम्ही अशी आडव्या रेघा ओढून त्याची लागण आम्ही करत असतो.
दाखवलंय ते तुम्ही. हा, अशा प्रकारे.
ते लागण करून घेतलेली आहे त्याबद्दल त्या वाफ्यामध्ये सर्व. आणि नंतर त्याला आमच्या मोटरनं, 5 हॉर्सपॉवरची मोटर आहे माझी बोरची, तिकडे खाली नारळाची झाडं तिथे तिथे तिथून मी इकडे पाणी आणलेले आहे ह्या शेतीला. तिथं आम्ही आता ही म्हणजे आता ठिबक जास्त माझ्याकडं नाही आता सध्या. सेंद्रिय पद्धतीने पाणी सोडून या मेथीची लागवड म्हणजे सेंद्रिय मेथी शेणखतावर तयार करण्यात आलेली मेथी आहे प्युअर, त्याची लागवड आम्ही इथं करत आहोत.
बरं, ह्या लागवडीला आता तुम्ही लागवड केल्यानंतर पाणी देणार असाल, त्याला किती पाणी द्यावी लागतात?
हो, पाणी.
खुरपणी असेल.
केल्यानंतर त्याला आता मोटर चालू करून पाणी सोडावायचं आहे. पाणी सोडल्यानंतर मेथीची उगवण लगेच होते. मेथीची उगवण व्हायला जास्त वेळ लागत नाही. मेथीची 2, 3, 4 दिवसात उगवण होते. उगवण झाल्यानंतर मग परत थोड्या दिवसांनी त्याला आंबवणी द्यायचं असतं मेथीला थोडंसं.
आंबवणी म्हणजे?
शॉर्ट.
विचारायचं.
आंबवणी म्हणजे असं असतं, ती वावर ही शेती आहे ती सानवटलेली असते पावसामुळं पाणी जमिनीत मुरत नाही. त्याला असं आंबवणी दिल्यानंतर पाणी जमिनीत मुरतं ते व्यवस्थित.
अच्छा.
आणि त्याची म्हणजे मर लागत नाही त्याला, व्यवस्थित ते हे होतं, व्यवस्थित मेथीचं येते ती.
त्याच्यानंतर किती दिवस लागतात मेथी यायला वगैरे असं म्हणजे पूर्ण रेडी तयार व्हायला?
आता मेथी यायला तुम्ही आंबवणी दिल्यानंतर परत एक 10, 15, 20 दिवसा 15 दिवसानं परत गरळून घ्यायची ती मेथी, जे लावलेली मेथी परत गरळून घ्यायची. गरळून घेतल्यानंतर, गरळून घ्यायची म्हणजे पाणी सोडायचं त्याच्यात.
अच्छा.
हा, असे त्याला 2-3 पाण्यात ती मेथी तयार होते एक महिन्यामध्ये.
मग त्याला तुम्ही काढता आणि विकायला घेऊन जाता?
एक महिन्यामध्ये मेथी तयार होईल. तयार झाल्यानंतरचे परत व्हिडिओ तुम्हाला मी दाखवीन, तो व्हिडिओ त्याचा.
चालेल चालेल.
हा.
ठीक आहे.
Okay.
Thank you.
हा, ओके. मध्ये ग्रॅप मार नको.
मम्मी हाय, मी आले गावाला पहा आणि आम्ही आज आमच्या चुलत्यांच्या शेतामध्ये मेथी लावतोय, त्याची तयारी चाललेली आहे. ऊन तर पडलेलं आहे, खूप खूप ऊन लागतंय आणि आता ही मेथीची लावणीची तयारी चालू आहे. पहा आता ह्या ताई मेथी कशा प्रकारे लावत आहेत, आपण यांच्याकडून जाणून घेऊया. हे पहा, इतक्या भर उन्हात ह्या मेथी लावत आहेत. हे अशा प्रकारे त्यांनी मेथी लावलेली आहे पहा. हे अशी लावतात. आता वळूया आपण माझ्या चुलतीकडे. छोटी चुलती आहे आणि आता मेथी लावत आहेत त्यांच्या शेतामध्ये. बघा त्या कशा लावतायत.
बघा.
बघा. शेती करणं पण सोपं नाहीये, किती उन्हामध्ये कामं करावी लागतात. हे बघा, हे अशा प्रकारे असं ओढून घेतलंय त्यांनी, कुदळीने अशी रेष एक ओढून घेतली आहे, म्हणजे खांदून घेतलंय थोड्या प्रकारात आणि त्यात मेथी टाकून हे पॅक केलंय. आणि हे सगळं झाल्यानंतर याला पूर्ण ह्या
करते आऊ?
मी एक काम करते.
काय काम करत आहे?
मला एक काम करायचंय, मला काम करू द्या.
बापरे, खूप काम करता हो तुम्ही तर.
हे खूप
नीट करा जरा, उजवड आहे का?